सर, काय सांगचाल, आटपाडी नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर पहिलीच निवडणूक झाली आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये एक ऐतिहासिक निवडणूक त्याला म्हणता येईल आणि ज्याची नोंद इथून पुढे कायमस्वरूपी इतिहासात नोंद घेतली जाईल, ही आटपाडीचा पहिला लोकनियुक्त नगराध्यक्ष, तोही एक ओबीसी चेहरा म्हणून यू टी जाधव सरांचं नाव एक कायमस्वरूपी कोरलं जाईल. आणि अशातच नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आणि या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी विरुद्धचा एक मुद्दा वारंवार येतोय. तुम्ही एक स्वतः ओबीसी आहात, ओबीसी नगराध्यक्ष आहात, तालुक्याचा एक ओबीसी चेहरा आहात, काय सांगचाल?
नमस्कार. आताच आपण म्हटल्याप्रमाणे आटपाडी नगरपंचायतचा ओबीसीचा प्रथम नगराध्यक्ष होण्याचा मान मला आदरणीय आमदार पडळकर साहेब, आदरणीय बापूसाहेब यांचे आशीर्वाद आणि गोरगरीब सर्वसामान्य जनतेच्या मतदानरूपी आशीर्वादामुळे मला संधी मिळाली. नक्कीच हा एक ऐतिहासिक आणि पहिला मान आहेच, त्याचा अभिमान माझ्यासह सर्वसामान्य जनतेला सुद्धा आहे. आणि आता ओबीसी आणि आपण म्हणाला जो प्रश्न विचारला त्या संदर्भानं बोलायला गेलं तर खरं तर ओबीसी आणि कुणबी हा जो वादाच्या संदर्भातचा आपला जो प्रश्न होता, नक्कीच मूळचा जो ओबीसी आहे म्हणजे जे 347 जाती, जे मायनर मायनर छोट्या मोठ्या ज्या जाती आहेत, तर यांच्यावरती की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तशा छोट्या मोठ्या घटकातल्या कार्यकर्त्यांना एक संधी देणाऱ्या निवडणुका असतात. आणि याच्यामध्ये आमदार लेवलचे असेल, खासदार लेवलचे असेल, इथं तर मोठे मोठे नेहमीचे जे पुढारी असतात त्यांच्यासाठीच्या त्या निवडणुका, परंतु ओबीसीतल्या छोट्या मोठ्या घटकांसाठीच्या या ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल आणि जिल्हा परिषदची असेल, या निवडणुका या ओबीसीतल्या घटकांसाठीच्या आहेत. आणि नक्कीच जर याच्यामध्ये मूळचा मोठा राजकीय वावर असणारा वर्ग म्हणजे आता नव्यानं जे कुणबीचे दाखले घेऊन ओबीसी मध्ये आता निवडणुका लढवण्याचा नवीन एक फंडा सुरू झाला. आता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीनंच यांना जे की कुणबी आहेत त्यांना शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आरक्षणासाठी प्राधान्यानं हे कुणबीचे दाखले प्रमाणपत्र दिले आणि सुरुवातीला मागणीही तशी त्यांची होती, परंतु आज ते कुठं स्थिरावतंय नाही स्थिरावतंय तोपर्यंत राजकीय आकांक्षेपोटी मग पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा या दाखल्यांचा वावर वाढू लागलेला आहे. त्यामुळं मूळचा जो ओबीसीचा घटक आहे त्यांच्यावरती नक्कीच अन्याय होत आहे अशी भावना समस्त मूळच्या ओबीसी असणाऱ्या वर्गाची होऊ लागलेली आहे. तर नक्कीच भविष्य काळामध्ये या मूळच्या ओबीसींना जर असंच हे पुढे चालू राहिलं तर साधा ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा होणं मुश्किल होईल असं मला वाटतं. तर नक्कीच याही पूर्वी मी आवाहन केलं होतं की कुणबी दाखल्यावरती उभा राहणाऱ्या उमेदवारांनी त्यांना मोठमोठ्या संधी आहेत, आमदार लेवलची संधी होती, खासदार लेवलची आहे किंवा अनेक विधान परिषदेसारख्या संधी आहेत, मोठमोठ्या संस्था यांच्याकडे असतात, मोठमोठे कारखाने यांच्याकडे आहेत, शिक्षण संस्था आहेत, त्यांनी मोठी स्वप्न पाहायला हवी. ही छोट्या घटकांसाठी जी छोट्या संधी आहेत याच्यामध्ये घुसखोरी करणं म्हणजे छोट्या घटकावरती अन्याय आहे असं मला वाटतं.
सर, गेल्या 2 दिवसापूर्वी विठलापूरमध्ये एक मोठी सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये तुम्ही ओबीसी अतिक्रमणावर म्हणजे कुणबी ओबीसीवर हल्लाबोल केला होता, परंतु त्याचवेळी सोशल माध्यमांवर तुमच्यावर एक टीका होते की आटपाडी नगरपंचायतीच्या वेळेस तुम्ही या गोष्टींवर कधीही भाष्य केलं नाही, तिथंही कुणबी ओबीसी हा प्रकार घडला होता. नेमकं काय कारण आहे?
नक्कीच मुळात आटपाडी नगरपंचायतमध्ये भारतीय जनता पार्टीचा ओबीसी मूळ ओबीसी म्हणून उमेदवार आणि शिंदे शिवसेनेचे दुसरे उमेदवार होते. त्यामुळं स्थानिक आघाडीतला कुणबीवरच्या दाखल्यावरती जरी तो उमेदवार उभा राहिला होता तर खरी लढत ही भाजप आणि शिंदे सेनेत होती. त्यामुळे ज्यांच्याशी लढत आहे त्यांच्याशीच बोलायला हवं. त्याचा परिणाम आपल्यावरती त्या दाखल्याचा कुणबी दाखल्यातले उमेदवार जे होते त्यांचा परिणाम जर आपल्यावरती जास्तीचा होणार नसेल तर त्याच्यावर बोलणं व्यर्थ होतं, म्हणून मी त्याच्यावरती कधी भाष्य केलं नाही. कारण माझे खरे स्पर्धक हे शिंदे सेनेतले उमेदवार होते.
नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस कुणबी ओबीसीच्या माध्यमातून मराठा कुणबी हा ओबीसीच्या दाखल्यावर ज्यावेळेस थेट नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरण्यात आला त्यावेळेस शिवसेनेच्याच नेत्यांनी त्यावर मोठं टीकास्त्र सोडलं होतं आणि त्याच्यानंतर तेच 2 महिन्याच्या आतच, एक सर्वसाधारण महिना ते 2 महिन्याच्या आतच हे चित्र पालटलं आणि दिघंची जिल्हा परिषद गटामध्ये मराठा कुणबी दाखल्यावरच उमेदवार उभा झाला. मग हे चित्र विसंगत वाटत नाही का?
नक्कीच जबाबदार असणाऱ्या, महत्वाकांक्षी असणाऱ्या नेतृत्वानी जर आपण एखादं धोरण एकदा स्पष्ट केलं, ते धोरण जर आपण नाही निभावलं आणि त्याच्यामध्ये जर काही बदल केला तर नक्कीच ते विसंगत होत. आता आटपाडी नगरपंचायतच्या वेळेस सन्माननीय नेत्यांनी कुणबी दाखल्याचं अतिक्रमण झालं ओबीसी वरती, हे त्यांचं स्टेटमेंट आहे. आणि नंतर तुम्ही म्हणताय तसं तिघांची मध्ये कुणबी दाखल्यावरती त्यांनीच आपला उमेदवार पुढे आणलेला आहे. नक्की त्यांच्या बोलण्यामधली ही जी विसंगती आहे ती खऱ्या अर्थानं इथल्या स्थानिक असणाऱ्या पात्र असणाऱ्या सर्व निकषाला उतरणाऱ्या उमेदवारावरचा एक प्रकारे तो अन्यायच आहे. आणि नक्कीच जो मूळ ओबीसी घटकाची सुरुवातीला बाजू घ्यायची आणि त्यानंतर त्याच मूळ ओबीसी घटकावरती इतरांनी अन्याय केलाय म्हणून अगोदर आपणच सांगायचं आणि पुन्हा आपणच अन्याय केला असं होत नाही का? तर ही जबाबदारी असणाऱ्या व्यक्तिमत्वाकडून अशी चूक होणं नक्कीच गैर आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
हे डबल ढोलकी वाजवण्यासारखं वाटतं का?
नक्कीच वर्तन आणि कीर्तन यात जर फरक पडला तर बोवा उघडा पडतो. तशाच पद्धतीचं हे बोलणं आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. म्हणून जे आपण बोलतो त्याची जी स्टिकअप राहणं, ठाम राहणं हे नेहमीच कोणत्याही राजकारणी किंवा महत्वाकांक्षी असणाऱ्या व्यक्तिमत्वाला पुढे घेऊन जात असते. परंतु जर आपल्या बोलण्यामध्ये, विचारधारेमध्ये जर फरक पडला तर नक्कीच विसंगतपणा जाणवतो. आणि त्यामुळं फक्त त्यांची स्वतःचीच नाही, त्यांना मानणाऱ्या अनुयायामध्ये सुद्धा एक संभ्रमाचं वातावरण तयार होतं.
आज हे जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने मराठा कुणबी ओबीसी मध्ये वर्ग होऊन निवडणूक लढण्याचं प्रकरण घडतंय. भविष्यामध्ये जर या गोष्टी झाल्या तर मूळ ओबीसी समाजाला या प्रक्रियेतून कायमस्वरूपीचं बाहेर पडावं लागेल असं वाटतं का?
नक्कीच हे असंच घडत गेलं तर मूळ ओबीसी साधा ग्रामपंचायत सोसायटीचा सदस्य सुद्धा होणार नाही. हा भविष्यातला मोठा धोका आहे. हे मूळ ओबीसी ज्यावेळेस आपल्या डोक्यात घेतील, जर वेळ निघून गेल्यानंतर जर डोक्यात घेतलं तर त्याचा काय उपयोग होणार नाही. तर मी मूळ ओबीसींना नम्र आवाहन करेन, आजपर्यंत आपण अशा अनेक नेत्यांना, आता आमदारकीच्या वेळेस बघा, खासदारकीच्या वेळेस बघा, जे मोठे नेते आहेत तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, त्यांचंच ते ऐकतात, त्यांचंच अनुयायी म्हणून काम करतात. पण ज्या वेळेस मूळ ओबीसी म्हणजे छोट्या घटकांना अशी स्थानिक स्वराज्यामधली जी संस्थेतली निवडणुकीची संधी येते.
आणि त्यावेळेस जर त्यांचं अतिक्रमण होत असते तेव्हा नक्कीच येणाऱ्या भविष्य काळामध्ये हे जर अतिक्रमण असं सुरू राहिलं तर मूळ ओबीसी छोट्या मोठ्या संस्थांच्या निवडणुकांपासून बाजूला गेल्याशिवाय राहणार नाही. मूळ ओबीसीवरती खऱ्या अर्थानं अन्यायच होईल. तरी माझी नम्र विनंती आहे, भविष्य काळामध्ये सुद्धा कुणबीच्या दाखल्यावरती राजकीय मूळचं बस्तान बसलेल्या नेतृत्वाने तरी पुन्हा त्याचा तसा गैरउपयोग करू नये. शिक्षण आणि नोकऱ्या याच्यामध्ये त्या दाखल्याचा उपयोग तर 100% त्यांना होतोय. तो राजकीय वर्चस्व पिढ्यानपिढ्या तुमच्याकडे आहे. आज तुम्ही 30-30 40-40 वर्ष राजकारण करता, राजकीय सत्ता सगळ्या तालुक्यातल्या महत्वाच्या संस्था तुमच्या ताब्यात असतात. आणि जर लोकल लेवलची एखादी संस्था असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, भविष्यात ग्रामपंचायत सदस्यामध्ये सुद्धा हे कुणबीच्या दाखल्यावरती प्रमाण वाढत आणि मूळ ओबीसी वरती नक्की खऱ्या अर्थानं अन्याय होईल. म्हणून मूळ ओबीसीनी सजग राहणं गरजेचं आहे. नेतृत्वाला वेळेत सांगणं गरजेचं आहे की बाबांनो, आमचे जे हक्क आहेत ते तुम्ही हक्क हिरावून घेऊ नका. आणि मूळचा ओबीसी काय फक्त तुमची मग भविष्यात वोट बँकच राहील ना, त्याने फक्त मतदानच करायचं आणि उभा राहायचं मग यांनीच. मग हे मग मूळ ओबीसीला कुठं उभा राहायचं का नाही हाही प्रश्न आहे. म्हणून मूळ ओबीसीनी आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा मूळ ओबीसीना सहकार्य करावं आणि जे मोठे कुणबी दाखले घेऊन जे ओबीसीकरण आता सध्या सुरू आहे त्यांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही मोठ्या निवडणुकामध्ये, तुम्ही मोठी माणसे आहात, मोठ्या निवडणुकामध्ये लावा तुमची ताकद, लागू द्या तुमचा कस. आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे आजपर्यंत होतोच, असतोच ना. परंतु ज्यावेळेस आम्ही आमच्या अस्तित्वावरती जर या ठिकाणी घाला घालण्याची वेळ येत असेल म्हणजे मूळ ओबीसीनी तर हे आताच नाही ओळखलं तर स्वतःसाठीच आपण खड्डा काढून घेतोय की काय, हाही प्रश्न अधोरेखित झाल्याशिवाय राहत.
सर, गेले कित्येक दिवस म्हणजे नगरपंचायतचं निवडणूक झाल्यानंतर तुम्ही सक्रियपणे या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सक्रिय झालात, सगळ्या गटांमध्ये जाऊन तुम्ही आपलं मत व्यक्त करताय, एक परखड भूमिका मांडताय, त्याचबरोबर सोशल माध्यमाच्या माध्यमातून तुमच्यावर जोरदार टीकाही होते, परंतु आजपर्यंत तुम्ही सोशल माध्यमावर कुणालाही उलट उत्तर दिलेलं नाहीये, त्याचं कारण काय?
नगरपंचायतच्या आटपाडीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा माझ्यावरती सन्माननीय नेते मंडळींनी विरोधातल्या जातीचं विष पेरतो असाही माझ्यावरती प्रहार केलेला होता. परंतु त्यांना तिथंच लगेच उत्तर देणं इतका मी काही मोठा कार्यकर्ता नव्हतो. आता जनतेनं मला नगराध्यक्ष पदावरती बसवलेलं असलं तरी माझ्या डोक्यात त्या पदाची हवा कधी गेली नाही, जाणारही नाही. कारण पद हे ठराविक कालावधीसाठी असते, कोणाचंही असो, ते सेवेचं पद आहे. परंतु या माध्यमातून जे माझ्यावरती सुद्धा जातीयतेचे विष पेरणारा उमेदवार वगैरे वगैरे मुद्दे घेतले गेले, परंतु मला त्यांना सांगायचं आहे, त्यांना माझं खुलं आव्हान आहे, जर मी जातीयवादी असतो तर मी आजपर्यंत शिक्षकांच्या चळवळीमध्ये 25-26 वर्ष काम केलं. राज्याचे अध्यक्ष आमचे सगळे काळूजी बोरसे पाटील, उदयजी शिंदे, साईजीराव पाटील, कुंडलचे बाबा लाड असतील, माणिकराव पाटील असतील, शेगाव आष्टेचे साईजीराव पाटील असतील, अशा आणि किरणरावजी गायकवाड मिरजेचे असतील, हे नेतृत्व मानून मी माझ्या शिक्षकांच्या चळवळीत काम केलं. जर माझ्या डोक्यात जात असत, जातीयतेचं विष असत, तर मग मी या मराठा समाजाचे नेतृत्व मान्य करून माझी वाटचाल सुरू ठेवली असती का? नंबर 2, पुन्हा मी ज्या गावामध्ये राहतो, आटपाडी शहरामध्ये सोमेश्वर नगर, ही तर गाव कसा बाहेर राहणारी लोक, म्हणजे आंबेडकरांनी सांगितलं गाव कसा बाहेर राहणारा वर्ग म्हणजे मागासवर्गीय वर्ग, असा सोमेश्वर नगरामध्ये होलार समाजाचे माझे बांधव भगिनी राहतात. अशा वसाहतीमध्ये मी गेले 23 वर्ष झालं वास्तव्य करतोय ओबीसी असून. मी असं कधी मानलं नाही ते SC आहेत, मी ओबीसी आहे. आणि मग मला सांगा, या नेत्यांना माझा प्रश्न आहे, जर मी खरा जातीयवाद असतो तर मग मी त्या एरियाऐवजी तुमच्यासारखं कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी राहिलो असतो ना, तर तुम्ही जे कोणी नेते असतील, त्यांचे अनुयायी असतील, ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती जातीयवादाचे जातीयतेचे आरोप करतात त्यांना माझं खुलं आव्हान आहे, मी ज्या वसाहतीत राहतो अशाच एक कुठलीही वसाहत निवडा तुम्ही, आणि तिथं तुम्हाला काय आता नगरपंचायतचा नगराध्यक्ष झालोय, एखादा दुसरा गोंटा घेऊन येण्याची व्यवस्था पण आम्ही करू लोकवर्गणीतून, तुम्ही तिथं फक्त 2 वर्ष राहून दाखवा आणि मग खरं जातीवादी कोण आहे हे जनतेला कळेल. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर, अहिल्याबाई होळकर यांच्या विचारधारेवरती चालणारा कार्यकर्ता आहे. आणि जात फक्त एकच आहे, माणुसकी. माणुसकीची जात एवढंच चालून मी चालणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी जातीयवादाचे आरोप केले, अनेक जणांनी आता नगराध्यक्ष झालो, अनेक जणांनी आता सोशलमध्ये सुद्धा चालू केलंय, परंतु जे दखलपात्र नाहीत त्यांना उत्तर काय द्यायचं आहे? त्यांच्याकडे विचारच नाही.
जे कोणी टीका करतायत तेच गेल्या 2 महिन्यापूर्वी आलते, सर तुमच्यासोबत बसायचं आणि आम्हाला तुमच्यासोबत काम करायचं आहे, पडळकर साहेब बापूसाहेब यांच्यासोबत आम्हाला यायचं आहे. त्यांनी पार्श्वभूमी चेक करावी आणि खुलं आव्हान आहे, माझ्यासोबत ज्यांनी कोणी कमेंट केल्या, टीका केल्या, बैठका केल्या, मी त्यांना उघडं पाडत नाही, परंतु त्यांना सुद्धा आणि नेत्यांना सुद्धा आपण जी विचारधारा घेतो त्याच्याशी कायम धोरणाशी तत्वाशी टिकप असलं पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ, तरच आपण विचाराची लढाई विचारानं लढायची असते. कोणाकडे जर एक बोट करायला गेलो तर आपल्याकडे आपोआप 4 बोट होतात, याची जाणीव माझ्यावरती आरोप करणाऱ्यांनी अगोदर हे लक्षात घ्यावं, एवढंच त्यांना माझं नम्र आव्हान असेल.
या निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपवर सुद्धा एक टीका होती की भाजप हे जातीपातीचं राजकारण करतं, हिंदू मुस्लिम द्वेष निर्माण करते, जातीमध्ये तेढ निर्माण करते. या निवडणुकीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी याला उत्तर देईल का?
नक्कीच मी भारतीय जनता पार्टीचा एक नगराध्यक्ष म्हणून आटपाडीसारख्या मोठ्या तालुक्याच्या ठिकाणी विराजमान झालो आणि जे कोणी भारतीय जनता पार्टीला जातीयवादाचा आरोप लावतात, मी तर म्हणेन सर्वसामान्य छोट्या मोठ्या गोर गरीब मग तो कोणत्याही जातीतला असो, या सर्वांना सामावून घेणारा पक्ष कोणता असेल तर तो म्हणजे एकमेव भारतीय जनता पक्ष आहे. तो काय फक्त इतर पक्षांसारखा ना मोठ्या मोठ्या संस्थावाल्यांचा, ना मोठ्या मोठ्या कारखानदारांचा, ना मोठ्या मोठ्या बलाढ्यांनी धनसंपत्ती असणाऱ्या रिअल इस्टेटमध्ये बलाढ्य असणाऱ्यांचा पक्ष नाही. सामान्यातल्या सामान्य गोरगरीब सामान्य लोकांचा पक्ष म्हणजेच भारतीय जनता पार्टी आहे. आणि मुस्लिमांनी सुद्धा बाबा भाजप हा जातीयवादी आहे हे पूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीवाले आरोप करायचे, परंतु त्यांना आता कळायला लागलंय की बाबा हा सर्वांना सोबत घेऊन जाणारा कुठला पक्ष आहे. आणि माझ्या आटपाडी नगर पंचायतमध्ये सुद्धा मुस्लिम मतदार बंधू भगिनी सुद्धा मला सुद्धा मतदान रूपी आशीर्वाद दिलायच ना, म्हणजेच याचा अर्थ त्यांच्यामध्ये सुद्धा हळूहळू परिवर्तन होऊ लागलेलं आहे. आणि कालांतराने त्यांनाही कळून चुकेल की आजपर्यंत आपण जे ऐकत होतो, कोणतर सांगत होतं, मताचा जोगवा मिळवण्यासाठी काही जण या जातीपातीमध्ये रंग देत होते, अशापासून सावध राहूया आणि विकासाची गंगा नेणाऱ्या भारतीय जनता पार्टी सोबत आपण पुढे गेलं पाहिजे असं मुस्लिम मतदारांना सुद्धा हळूहळू वाटायला लागलेलं आहे. आता जास्तीत जास्त आता या निवडणुकीनिमित्तानं केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे शासन आहे, राज्यामध्ये आहे, आता तालुका तालुकावर आहे, झेडपीवरती सुद्धा भाजपची सत्ता येईलच, कारण या सगळ्यांच्या साथीमुळे ती येणार आहे, ती काय कुठल्या एका जातीमुळे येणार नाही. सर्व समाज घटक भाजपच्या सोबत आहे आणि नक्कीच आपल्याला याचा सकारात्मक परिणाम दिसतील. त्यामुळं मुस्लिम मतदारांबद्दल सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी नकारात्मक न राहता आणि इतर पक्षांनी सुद्धा असं समजू नये मुस्लिमांना गृहीत धरून, अरे त्यांना सुद्धा आता कळायला लागलेलं आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला भारतीय जनता पार्टीपासून, सामान्य जे काम करणाऱ्या पक्षापासून दूर कोण ठेवतंय हे सुद्धा ते सावध झालेत. त्यामुळे हळूहळू ते सुद्धा भारतीय जनता पार्टी सोबत मुस्लिम मतदार सुद्धा येऊ लागलेले आहेत.
शेवटी मतदारांना काय आवाहन करचाल?
मतदारांना मी एवढंच आवाहन करेन की बाबानो, मतदार राजा हो, जागा हो, कारण तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुम्हाला कोणी येऊन असं अलगद उचलून घेणार नाही. तुमची खडतर जी वाट आहे ती तुम्हाला चालावी लागणार आहे आणि तुम्ही सजगपणे जागे राहा. आता जर आपण आपल्यावरती अन्याय कोणावरती होतो, जो शोषिक असतो त्याच्यावरतीच अन्याय होतो आणि अन्यायाला वाचा फोडणारे असतात त्यांच्यावर अजिबात अन्याय होत नाही. म्हणून त्यांनी धाडसानं पुढे यावं आणि आपल्यावरती जो अन्याय होतोय तो बाजूला सरायचा असेल तर सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून, हे फक्त निवडणुकीपुरता विषय नाही, येणाऱ्या भविष्य काळातल्या अनेक पिढ्यावरती याचा परिणाम होणार आहे. म्हणून आता आपण सर्वांनी सजग राहून चांगल्या पद्धतीने विवेक जागा ठेवून मतदान करूया आणि आपल्या हक्काचं जे आहे, आपल्या वाट्याचं जे आहे ते आपल्याला मिळावं याचीही लढाई आहे, त्यासाठी पुढे या. आपण काय दुसऱ्याच्या अतिक्रमण करत नाही, दुसऱ्याचा वाटा मला पाहिजे असं अजिबात म्हणत नाही, पण जे आपलं आहे हक्क ते आपल्या हक्काचं संरक्षण करा, एवढंच मी मतदारांना आवाहन करेन. आणि अशा उमेदवारांना, भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आपण विजयी करावं एवढंच नम्र आवाहन करेन.